आज तिथे पोलीस हॉस्पिटलला पोलीस ठेवले.
नाही.
हो,
हा, नितीन पाटील ज्या हॉस्पिटलला आहे त्या हॉस्पिटल यांच्यानी पोलीस ठेवले.
अरे तो बोल बच्चनगिरी करतोय नितीन पाटील.
हा
हा मीडियाला स्टेटमेंट देतो आणि तिकडे जाऊन हॉस्पिटलमध्ये
नितीन पाटीलला पोलीस
हा, हॉस्पिटलला जाऊन झोपला तो.
झोपतोय. म्हणजे याचा अर्थ काय, पोलीस लोक काय डोळेझाक करतायत का? आम्ही काय वेडे आहोत इथे?
आज उमेदवाराच्या नवऱ्याला एवढं मारलं कोयत्याने. हा,
त्या नितीन पाटीलला पोलीस प्रोटेक्शन भेटतं तिकडे हॉस्पिटलमध्ये.
आम्ही वेडे म्हणून इथे आहेत का इथे?
हॉस्पिटलमध्ये मग
हा निषेध इकडे निषेधच झाला पाहिजे, हा पोलिसांचा निषेध झाला पाहिजे.
आमची काय चेष्टा करतायत का हे लोक?
त्याने स्टेटमेंट घेऊन आले ते हॉस्पिटलमधून जाऊन पण त्याची.
आमचा माणूस मेल्यानंतर हे लोक दखल घेणार?
हा,
बरं, पण वाट बघणार ते.
हा मग
अजून कोयते कुऱ्हाडी नेऊन त्याच्या बायकोला आणि पोरीला मारायला सांगा. तुमचा सत्कार करूया मग.
तुम्ही झोपा, बसा, आम्ही झोपतो.
हो, अरे 5 वाजले.
तुम्ही बसा, आम्ही झोपतो.
कशाला यांना कोण कुठे काय पाजलं तरी यांना समजतं.
सगळं सगळं माहिती.
हा,
हो, इथे रिक्षावाले धिंगाणा घालतात, मारामारी, ते चुकून पण येत नाही तिकडे. काय पोलीस स्टेशन आहे?
त्यांना त्याचं काय लेणं देणं पडलं.
नावाला पोलीस स्टेशन आहे का यांचं?
त्यांना मोठे मोठे केसेस पाहिजे, कमाईचे केसेस पाहिजे यांना.
वसुली आहेत ना इथे, वसुली सगळे एजंट
हो,
नाही, पण हे बोर्ड लावलंय ना पोलीस स्टेशनचं, ते तरी
आहेत.
रवी रवी माटे पाटील,
त्यांनी करायला पाहिजे.
सकाळी 5000 कार्यकर्ते इकडे आले पाहिजेत.
नितीन माटे पाटील वगैरे
नाही, येणार येणार, सकाळी येणार,
5000 कार्यकर्ते येणार
वसुलीला तेच जातात.
येणार
नाही नाही आले पाहिजे.
इकडे. 5000 कार्यकर्त्यांनी हे भरायचं
रहिवासी येणार, सगळे येणार.
सगळ्यांना फोन करून बोलवा
आपल्याला,
हा,
त्यांना.
यांचा निषेध व्यक्त करायचा यांचा.
आणि नाटेकर हा पार्श्वभूमी बघा, एक क्लीन चिट माणूस आहे तो,
नाही नाही,
अरे खरे खरे मुलांना गुंडगिरी प्रवृत्त करणारे पोलीसच आहेत.
चांगला माणूस आहे तो.
तेच तेच
आज कित्येक केसेस आहेत ना कोर्टात, बिचाऱ्याने गुन्हे न केलेले इथे आहेत.
निषेध आहे, निषेध आहे, निषेध आहे.
घरी काही
हा,
हाय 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 हाय.
पोलीस प्रशासन मुर्दाबाद, रामनगर पोलीस स्टेशन मुर्दाबाद, पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
आज किती मुलं जेलमध्ये, गरीबाचा आवाज नसतो. हा, ज्याने गुन्हे केले नाही ते बिचारे सडतायत.
आणि सगळे एव्हिडन्स आहेत त्यांच्याकडे, पुरावे आहेत सगळे, तरी पण ते लोक काय करू शकत नाही.
नाही नाही, ते वसुली करायचे, हेच वसुली करतात म्हणून हे जात नाहीत त्यांच्याकडे. हे कसे जाणार ना, त्यांची वसुली करायला जातात ना,
नाव खराब करतायत आपल्या महाराष्ट्राचं. UP Bihar करून ठेवलंय.
त्यांची वसुली करायला जातात ना, म्हणून आता मान खाली करून आले.
5 वाजेपर्यंत तुम्ही आम्हाला बसून ठेवलं.
काय छळ करताय का आमचा?
हा सांग
कोण आलेच नाही, वाट बघतायत त्यांना वाटत.
मग त्याची बायको पोरं नव्हती.
गुन्हेगार मोकाट आहे तिकडे आणि आमची पिळवणूक करताय इथे.
हा,
तो आयुष्य एसी मध्ये झोपलाय
सिनियरचा रामनगर पोलीस स्टेशन
2 तास ना 24 तास बसू आपण, पण तिकडनं
बिंदास.
सिनियरचा जाहीर निषेध.
विषय सोडायचा नाही म्हणजे नाही.
निषेध निषेध.
उद्या
24
असा सिनियर
अजिबात नाही,
तास बसू
डोंबिवलीत नाही पाहिजे, असा सिनियर डोंबिवलीत नाही पाहिजे.
सोडण्यासारखं नाहीये.
गुन्हेगारींची बाजू घेणारा.
सस्पेंड करून टाका त्याला, निलंबन करा त्या याचं.
उद्या सकाळचे 5 वाजले तरी आम्ही इकडेच बसू, पण आम्हाला न्याय
बस, आम्ही जाणार नाही.
मिळालं पाहिजे.
मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे.
गरीबाबरोबर काय केलं असतं या लोकांनी, म्हणून लोक.